हार्दिक शुभेच्छा. हे या, काही चुकलं असेल तर माफ करा, काही चुकलं असेल तर माफ कर, असंच सहकार्य कर आणि गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. अरे धन्यवाद. आणि यार होईल का, नव्याण्णव सबस्क्राईब झाले, एक राहिलं फक्त एक. तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव Suhas Pawar, आपण आज माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये नाव आहे नावाला सांगायचं नाव माहितीच आहे की तुम्हाला. चला तर मग आपण आपल्या व्हिडिओ सुरुवात करू. काय चुकलं असेल तर माफ करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. <laughs> तर भाई आज आज भाई शनिवार आहे आणि आज व्हिडिओ बनवायचं कारण हेच आहे की उद्या आहे गुरुपौर्णिमा. तर त्याच्यामुळे म्हणलं गुरुपौर्णिमेनिमित्त काहीतरी प्लॅन करू आणि आपले जेवढे पण जे पण गुरु आहेत ना, तसे लय नाहीत, दोघं तिघं जणच आहेत, त्यांना काहीतरी गिफ्ट देऊ, सरप्राईज देऊ, त्यांना जरा सरप्राईज करू नाही का, हे बा धन्यवाद की तुम्ही बाबा नाही का काहीतरी पाठबळ देताय वगैरे वगैरे असं नाही का. तर मी तो प्लॅन करत होतो, मला जरा तुमच्यासोबत पण ते शेअर करू. आणि दम लागला आणि ते म्हणत की आज काहीतरी प्लॅनिंग करू की काय गिफ्ट घ्यायचं, काय मिठाई घेऊ का दुसरं काय घेऊ, लय कन्फ्यूज होतं. म्हणून तुमच्या संग हे तरी करू नाही का, म्हणजे प्लॅनिंग तरी करू की कसं आहे काय आहे काय नाही आहे. तर मी बेसिकली आत्ता आज आज जरा बघाल जाऊन जरा की दुकानामध्ये की काय घ्यायचं आहे काय नाही घ्यायचं. आणि उद्या नेमकं रविवार आला भेंडी, नेमकं रविवारी आमचं ऑफिस बंद असतं ना, आणि चांगलं पण झालं एक प्रकारे हे रविवारचे दिवस आला म्हणून. मग रविवारी कसं मग आता जाईल मस्त की काहीतरी घेईल गिफ्ट वगैरे आणि मग जरा त्यांना थोडंसं हे देऊ, सरप्राईज देऊ. हो तर त्याची व्हिडिओ कशी बनते ती आता पुढं तुम्हाला हळूहळू दिसेलच. चला तर बघूया मग आता काय होतं पुढं. Bye bye. तर मित्रांनो आता रात्रीचे साडेनऊ वाजलेत आणि मी आलो आहे टाका हलवायला, स्वीट्स बघायला नाही का, काय आवडते. अरे इकडून बाहेर एक्झिट, इकडून प्रवेश आहे. <laughs> मग बघू आता काय आवडतं काय नाही. काजू कतली बघावी इधर आहे, दिखाओ ना.
कितना? ये लगा
कैसे पाव कैसे आहे?
तीन सौ।
तीन सौ रुपये पावशेर आहे. तीन आणि तीन सहा तीन नऊ दुसरं काय आहे? ये कौन सा है? सेम है का दोनों?
फ्लेवर है सर।
ओके,
काजू गुलकंद कतली है, काजू स्ट्रॉबेरी कतली है, काजू पिस्ता कतली है।
ये वेगळं वेगळं करा क्या भाई, तीनों का डब्बा अलग अलग करो.
कि कौन कौन सा कहते हैं?
ये यही एक दिखाओ जरा टेस्ट के लिए. धन्यवाद. अरे किती मोठं दिलं बघ, भेंडी दुसरं ठीक है. सुनो ना, ये अभी लेके जाके सिर्फ रखने का है, कल सुबह देने का है, कुछ नहीं होगा ना? हाँ
तीन दिन चार दिन।
मतलब अभी ऐसे रखेंगे, ऐसा पैक करके कल सुबह निकालेंगे, चलेंगे? हाँ करो ये भी एक पावशेर करो, पावशेर करो. हे मस्त एक घरी खायला घेऊ घरी. हे गिफ्ट आणि हे घरी.
साळुंके साहेबांना
अरे वो अलग है कैसे समझेगा वो अलग, क्योंकि वो अलग ना करता है ना, लपड़ा हो जाएगा नहीं तो.
बाकी अहो घरचे मेंबर असतील सगळे तर घेऊन या, सगळ्यांना मिठाई खायला घालतो या.
उसमें कुछ तो ऐसा मार्क करके दो नहीं कि लपड़ा नहीं होना. ये ये है ना,
मैडम पेन दीजिए, पेन पेन पेन.
हो का, बरं. मित्रांना घेऊन या. अहो मित्रांना घेऊन या, सगळ्यांना मिठाई खायला घालतो या इकडे.
हाँ बस धन्यवाद. किती झाले?
नमस्कार नमस्कार.
एक हजार सत्तर.
अहो दोन मिनिटं सगळ्यांनी आला कॉर्पोरेशनला कुठल्या बिल्डिंगला आहे तुम्ही?
एक हजार
तर ही पण फाटली, ही पण नाही चालणार.
बरं ठीक आहे, शंभरचीच नोट घे.
चालेल.
ही मिठाई तर घेतली आपली मस्त की, तीन काजू कतली आणि आपल्याला एक मलाई. मलाई आपल्या घरी खायला होईल आणि काजू कतली आपल्याला द्यायला आपल्या कार्यकर्त्यांना म्हणजे आपल्या गुरूंना. <laughs> बघू आता उद्या दाखवलं तुम्हाला मी कोणाला द्यायच्या कोणाला नाही. Bye bye. गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा.
तुम्हारी माता, हम तुम्हारी माता.
दिंडी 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 दिंडी. धन्यवाद गुरु, असंच सहकार्य करत राहा.
आज नसतं खायचं, आज नाही खायचं. अरे आज नाही खाय-
अहो उद्या भेटल नाही भेटल आम्हाला काय माहिती. अहो आताच घ्या, हे घ्या गुरु. हो गुरु, अहो घ्या, अहो आ करा गुरु.
तोंडात नको, तोंडात नको, माझे दात दात दुखते.
अरे भेंडी पडलं. खा खा खा. तर मित्रांनो आत्ता सकाळचे साडेनऊ वाजलेत. काय आता मी चाललोय भाऊला गिफ्ट द्यायला. तिथून पुढं आपण आपल्या दोघा तिघांना पण देऊ. गुरुपौर्णिमा परफेक्टली साजरा करू. चला तर मग बघूया काय होतंय, त्यांचे रिॲक्शन शूट करू आणि चला. हां हां चल भाई, आता रामकृष्ण हरी करू आपण. बघ एक दोन तीन आहेत, तीन तीन शूटर आहेत. पहिलं तरी हो. अरे हे राहिलं ना,
तुझ्या हातात असू दे ना.
आयुष्यपतच भाई निघलं.
सुरू केली.
थांब, चाव्या टाकू नको हा, माझ्यासारखा कांड होईल नाही तर.
एवढा एवढा याडा येतो बाई.
झालेलं भाई, अरे झालेलं, भाऊची गाडीत झालेलं.
काय बोलायचं तुला?
आणि भाऊला विचार ना, सोनादादाचं काम झालं
सांगितलं सांगितलं मला ही गाडी.
तर भाई आता पहिला काय म्हणते नाही, दोन तीन आलो आलो. अरे वरती नाही गेलं भाई, तू काय बोलला वरती गेलं मग. अरे ऐसं काय
काय करतो सुरू का नाही?
सुरू आहे भाऊ. गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. काही चुकलं असेल तर माफ कर,
यायला सगळे
असंच सहकार्य कर. आणि
ए येडे, मी म्हणलं पेढा खायला आणलाय तू तर खोल खायला काहीतरी आणा आपल्याला गुरुपौर्णिमेचं.
मी चारतो तुला,
अच्छा, काजू कतली एवढी दोनदा
हम्म.
तू बी खा,
ते ना
मी बी एक खातो आहे.
एवढे
मग गुरु त्या लेवलचा आहे ना, मग त्या लेवलची रिस्पेक्ट पाहिजे, बरोबर का नाही? त्या लेवलची रिस्पेक्ट पाहिजे का नाही पाहिजे?
मग तो आपण तिथं बसायला पाहिजे होते, जरा लयच खपसा ना.
अरे पाऊस पडलाय, पाणी वाढलाय,
गुरुला गिफ्ट दिलं, पण गुरुनी आपल्याला काय दिलं बघ, नाश्ता पार्टी शिष्यांना.
कुठं चाललाय कुठं?
चला नाश्ता आणायला जाऊ आता. अरे गाडी म्हणजे तिकडे ना,
मग तिकडे आहे ना, मग इकडं चालला होता.
हो घे की नाश्ता, चल.
काय किती वेळ झालं. मी तर म्हणणार आता काय हंटर बघ, हंटर बघ.
चांगला क्वालिटीचा नाश्ता आणलाय.
<laughs> हे कसलं दिसतं बघा,
ते सोडा, अभ्यास करतोय.
अच्छा अभ्यास करते ते झालं.
आजचं आहे का?
नाही, असा दिसतो एवढा चांगला.
तेच म्हणलं आज.
चांगलं.
भाऊ धन्यवाद नाश्ता चालल्याबद्दल. नाही पण आता हो चेहरा झाला जरा व्यवस्थित.
हे वीर हे वीर जवानो कावल वेलो.
जुडा दाखव ना बाप्पा. थांब,
अरे हड
तुझं आई ठेवली होती
हो
याला बघ, याला याला याला
कोणीतरी गाणं.
माझा पोहा पौर्णिमा फुल कडकमध्ये सादर झाले.
याला बघ.
मस्त पोहे पिये उपीट काजू कतली जे खायचे ते खावा.
अरे ते
तर मित्रांनो आता एक तर झाला सीन आपला. सागर भाऊला तर दिलं गिफ्ट मस्त आहे की. सागर भाऊचे रिॲक्शन बघितले तुम्ही कसे होते. सागर भाऊने पण लय खूप काय काय केलेलं आहे आपल्यासाठी नाही का. म्हणजे एक प्रकारे त्याला आपण गुरुच मानतो, कारण की कसं आहे त्यांनी ज्या लेवलला सपोर्ट केलेला आहे, ज्या लेवलला त्यांनी आपली नाही का परिस्थिती समजून घेतलेली आहे किंवा ज्या लेवलला आपलं हे केलं ना त्याबरोबर त्याला सिल्यूट यार, म्हणून त्याला तो हा आहे. आता मी दुसऱ्या व्यक्तीकडे चाललोय, त्या व्यक्तीला तुम्हाला भेटवतोच. चला तर मग बघूया आपण त्या व्यक्तीचे रिएक्शन कसे आहेत आणि त्या व्यक्तीला आपण देणार गिफ्ट ते, आणि म्हणून दुसरी व्यक्ती. चालते बघूया. आलं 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 सरांचं घर आलं. सरांना फोन लावू आणि बोलून घेऊ खाली. सरजी कुठं या लवकर खाली.
हो, आता यांना सरांना फोन लावा. आता त्यांना फोन लावला होता, आत्ता ते खाली येते ते, पण आता मला धक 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 व्हायला लागले, ते काय माहीत का. <laughs> मग अशी भाऊची वेळेस पण तसंच झालं, आत्ता बी असं व्हायला लागलंय. नमस्ते सर.
कॉंग्रॅट्स, ऐंशी हजार क्रॉस केले.
काय हा हे बघितलं का
काय?
काय ते नव्याण्णव सबस्क्रायबर झाले.
अच्छा.
गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा.
अरे.
अरे धन्यवाद. आणि यार तुम्ही दाखवत होईल का, नव्याण्णव सबस्क्राईब झाले, एक राहिलं फक्त, एक शंभर व्हायला.
अरे,
<laughs> मग
होईल होईल. त्या व्ह्यूज प्रमाणे तुझे सबस्क्रायबर पण एक फ्लो मध्ये वाढतील पुढे.
धन्यवाद यार, आणि एवढं सपोर्ट करण्याबद्दल. इथून पुढं पण सपोर्ट करा. आणि <laughs> चालते, चला असं सहकार्य करा.
अरे यार. बस, बाय बाय.
पुन्हा एकदा गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. हां, Bye bye.
हो हो. चल.
हां भाई, व्यक्तिमत्व भारी यार. म्हणजे त्या माणसाची जी पर्सनॅलिटी आहे ना, की बाबा ते या माणसाकडे आलं ना कधी असं इथून नाही का जायचीच इच्छा होत नाही. असं वाटतं त्या संग बोलतच राहावं, नाही का, गप्पा माराव्या वगैरे वगैरे हे ते ते. भाई व्यक्तिमत्व म्हणजे माणूस त्या लेवलला लय भारी आहे. मी ते ऑब्झर्वेशन केलं ना, अशी माणसं भेटणं खूप गरजेचं आहे आणि खूप कमी प्रमाणात पण आहेत. हे नाही का, या माणसाची कुठंतरी माझ्या संग भेट झाली, पण त्यांनी मला सगळं शिकवलं. बाई नाद नाही यार. म्हणजे यूट्यूबचा एक वाय अन वाय माणसाने शिकवलं की बाबा काय असतं काय नसतं. मी तर नव्हतं एवढं फोकस देत, पण त्यांनी सांगितलं की नाही तू करू शकशील हे ते ते, पण खरंच यार मानलं त्या माणसाला. म्हणून त्याचा हक्क आहे आपल्यावर, त्याला गुरु म्हणायचा, आपण त्याला गुरु म्हणायचा नाही का. त्याच्यामुळं त्यांना पण गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. आता आपण जाऊ तिसऱ्या माणसाकडं. चला तर भेटूया तिसऱ्या माणसाला. तर मित्रांनो आता आपण तिसऱ्या सरांच्या इथं आलो आहे. काय तर तिसरे सर म्हणजे मी जिथं काम करतो ना तिथले लॅपटॉप रिपेरिंगचं जे आपलं शॉप आहे ना त्याचे ओनर आहेत. तर त्यांना पण मी असे लाईक गुरु टाईपमध्ये मानतो ना, कारण ते रिपेरिंग वगैरे शिकवतात ना मला, त्याच्यामुळं. तर भाई आत्ता इकडून येताना एवढं खतरनाक रोड बघितला ना, धाड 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 धाड, आणि त्यात तो चिखल झालेला आहे. मग तर त्यात अजून हे झालं, टायरला काय झालं नाही ना, हा हो, नाही टायरला चिखल झालं थोडंसं, ठीक आहे काय प्रॉब्लेम नाही. बरोबर भेंडी मी म्हणलं दोन मिनिटासाठी मी म्हणलं अडकलो आला त्या चिखलामध्ये, नशीब कुठं पाय टेकवला नाही तर माझा होता रामकृष्ण हरी. अरे बिल किसको आया भाई, बिल को जान दे अंदर इसके. फक्त आपलं हा का आलो जिंदाबाद. चला तर मग आता यांना पण देऊ गिफ्ट आणि मग रामकृष्ण हरी. चला तर मग आता भेटूया आमच्या सरांना, त्यांना पण गिफ्ट देऊ, त्यांचे पण रिॲक्शन कसे आहेत बघू जरा. चला तुम्हाला भाई मी जात ना त्यांचा रोड दाखवतो तो, मी जिथून आलो ना आता तिथून असला खतरनाक रोड आहे भाई, वरती चढताना नाही का कशी काय येतात काय माहीत. मी जेव्हा फर्स्ट टाईम आलतो ना तेव्हा भाई माझी हालतच टाईट झालती. एका मित्र घेऊन आलतो ना यांच्याकडं, तेव्हा सरांचा बड्डे होता आमच्या, तेव्हाच आलेलो. खतरनाक यार, फुल अंधार बुरुक, त्यात हे कसं काय येतात रोज काय माहिती भेंडी. चला भेटू त्यांना आता. मस्त गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. हे या,
ये
काही चुकलं असेल तर माफ करा. मग पण नाही रे,
चल घरी.
हा चल घरी चल. अरे भाई मला पटलं भाई, म्हणजे घरी कसा कार्यक्रम आला असता, शुभेला बिबेला नको खायला नाही का येऊ का.
म्हणून काय म्हणलं?
तर मित्रांनो व्हिडिओ तर बनवली यार, पण सीन असं झाला सीन असं झालं की पहिले ते दे देण्यापुरती तर व्हिडिओ आली, त्याच्या पुढं गेलो ना त्यांच्या घरामध्ये ॲटोमॅटिकली यार ते कॅमेराचं कुठलं तरी नोटिफिकेशन ऑन झालं आणि ते बंद झालं कॅमेरा रेकॉर्डिंग होणे यार. शट, भरवणार त्याची व्हिडिओ येणार होती भरवतानाची, नाही आली यार. ठीक आहे जाऊ दे. तर बघा भाई यांच्या इथला रोड पहिला तर असं चढ लागतंय, असं चढ संपल्यावरती बघ भाई अरे यार, हो इथं इथं डेंजर स्पॉट आहे इथं भेंडी एक अवघड विषय हा दिसला का, चिक्कल चिक्कल बघा ना, हा लय अवघड विषय. मी आता ह्या रोडने आलो ना त्यामुळे लय चिक्कलचा सामना करायला लागला, आणि इकडून येताना जमलं नाही म्हणून का इथून या खड्ड्यातनं आलो, तिथंच गाडी फसली भेंडी. म्हणलं तर वर येते का नाही वर येते का नाही, पण नशीब थोडीशी मागं घेऊन परत पुढे घेतली तर मग आली नाही तर मग अडकलो होतो, झाला असतं मग माझा कल्याण. तर मित्रांनो अशा प्रकारे माझी गुरुपौर्णिमा साजरी झाली. मग तुम्ही बघितलंच माझे दोन तीन प्रकारचे गुरु कसे होते, म्हणजे लाईक माझे ते आवडतीचे पर्सन आहेत. एक म्हणजे हे सर, ह्यांना आत्ता भेटलो ते ते मग लॅपटॉप रिपेरिंगमध्ये मध्ये हे नाही का ॲप्रिशिएट करतात किंवा शिकवतात वगैरे ते. नंतर दुसरं ते प्रसन्न सर तर बघितले तुम्ही, आणि सागर भाऊ पण बघितले. सागर भाऊ पण एक माझ्यासाठी खूप मोठा व्यक्तिमत्व आहे. हे तिघं पण पर्सन माझ्यासाठी लय भारी आहेत आणि ह्यांच्यासाठी मी गुरुपौर्णिमेविषयी काहीतरी चांगलं करायचं ठरवलं होतं आणि ते सक्सेस झालं, त्याच्यामुळे मग मला तर खूप आवडलं. आणि भाई माझे आज शंभर सबस्क्रायबर्स व्हायला पूर्ण व्हायला आलेले आहेत. काहीतरी नव्याण्णव होते मागाशी शेवटी, तेव्हा आता एक राहिले. मे बी कोणतरी एक केला असेल, शंभर झालेच असतील. तर त्याच्यामुळं खूप खूप धन्यवाद यार, असं सपोर्ट करत राहावा नाही का. असं शंभर झाले, आता इथून हजार होतील, पुढं दहा हजार होतील, असं वाढतील भरपूर. तर असं सपोर्ट करत राहावा. आणि काय चुकलं असेल तर माफ करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Bye bye.